हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी फ्लॉवर आणि हिरवे मटाराची भाजी. सर्वात प्रथम आपण फ्लॉवर चिरून घेणार आहोत. फ्लॉवरमध्ये अनेकदा अळ्या किंवा बारीक किडे असण्याची शक्यता असल्याने फ्लॉवर नीट पाहून चिरावा. चिरून झाला की तो गरम पाण्यात मीठ घालून वीस मिनिटांसाठी तसाच ठेवावा. यामुळे काही बारीक अळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्यात त्या निघून जातील. एका कढईत तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून त्यात पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यात पाव चमचा जिरं आणि कढीपत्त्याची काही पाने घालून फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे. खमंग अशी फोडणी परतून झाली की त्यात एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घालायचा आहे. आता हा कांदा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता यात एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून तीही छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजेच यातील कच्चेपणा दूर होईल. पेस्ट परतून झाली की त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने भाजीला रंग छान येतो, अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर त्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालून त्यावर चवीनुसार मीठ घालून परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. ही प्रोसिजर जरा आणखीन लवकर होण्यासाठी त्यावर झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. पहा किती मस्त आणि लवकर असा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता यात आपल्याला घालायचा आहे मगाशी गरम पाण्यात ठेवलेला फ्लॉवर. फ्लॉवर पाण्यातून चांगला नितळून घ्यायचा आहे आणि या मसाल्यात चांगला एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात एक कप हिरवेगार मटर घालायचे आहे. हिरवे मटार आता या थंडीत बाजारात आलेलेच आहे. तुम्ही नक्की करून पहा, ही भाजी खूप टेस्टी होते. मटार परतून घेऊन त्यात गरम पाणी घालायचे आहे. भाजी शिजताना पाणी गरमच घाला, यामुळे भाजीची चव बिघडत नाही. फ्लॉवर शिजेल इतपत पाणी घालायचे आहे. नंतर त्यात अर्धा चमचा कसुरी मेथी घालून चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे भाजीला आणखीन छान स्वाद येईल.
नंतर कढईवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः दहा ते बारा मिनिटांमध्ये भाजी शिजून होते. भाजी शिजली की झाकण उघडून बघू शकता की आपली भाजी छान अशी शिजली आहे. आता वरून भाजीला आणखीन स्वाद येण्यासाठी कोथिंबीर घालून भाजी मस्त अशी सर्व करून घ्यायची आहे. ही भाजी भात पोळीसोबत उत्तम लागते. नक्की करून पहा.